नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी कोणासोबत आहे हेच आपण आता ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर मित्रांनो, आता येणारं म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान म्हणजे जणू काही वर्ल्ड कपच. या वर्ल्ड कपसाठी सर्व रथी महारथी सज्ज झालेले आहेत. त्यात आपला स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील सज्ज झालेला आहे. सर्जाचं मागचं मैदान म्हणजे कोरेगावचं. कोरेगाव मैदानामध्ये मोरधरीच्या हरण्यासोबत सर्जा होता, पण सेमीला ही गाडी पळाली नाही. गटाला चांगल्या रीतीने स्पीडनीच पळाली होती, सुट्टा गट पास केला होता, पण सेमीला हरण्याच्या पायाला लागल्यामुळे ही गाडी सेमीला पळाली नव्हती. त्यानंतर मित्रांनो, आता आपला सर्जा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सर्जाचा पैरा असणार आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या किंवा बावधनचा लक्षा. जास्त करून बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी दिसू शकते. जर बब्या नसला तरच बावधनचा लक्ष असू शकतो, पण जास्त करून बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा, कारण की ह्या जोडीला नेहमी गॅस लागत आलेला आहे आणि प्रथम क्रमांकांचे मानकरी 4-5 मैदानामध्ये ही जोडी झालेली आहे. त्यामुळे हाच पैरा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्याला पळताना दिसणार आहे बब्या आणि सर्जा. नक्कीच या जोडीला गॅस लागतो, तुम्हाला देखील माहितीच आहे बब्या आणि सर्जा ही जोडी कशी पळते. आणि जर बब्या नसला तरच ऑप्शन म्हणून बावधन लक्ष आहे, पण जास्त करून बब्या सर्जात असणार. पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी बब्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.